हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भाईची डिझाईन. जसं की भाईला ज्या चुन्या आपण घेऊन ती डिझाईन बनवतात, आजकाल खूप ट्रेंड चाललेला आहे त्या भाईचं. याच्या अगोदरसुद्धा मी दोन तीन व्हिडिओ त्याचे टाकलेले होते, पण अजूनही अगदी सोप्या सोप्या पद्धतीमध्ये कशी बनवता येईल ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर तिथं पहा, अशा पद्धतीचे मी दोन इंच साडे सोळा साडे सोळा डबल फोल्डचे असे दोन तुकडे घेतलेले आहेत वरच्या बाजूने, आणि जितके आपले काठ उर पुरून उरतेत उरती जागा तितकी आपल्याला त्याची उंची घ्यायची आहे आणि खाली आपल्याला काठ लावायचे आहेत. तर अशा पद्धतीने आता मी घेतलेला आहे. आता घेतलेला आहे ना, आता कट मारून घेतलेला आहे. इथं पहा, अशा पद्धतीने काय केलेलं आहे, कट मारून घेऊन आहे ना, आता आपण खालपर्यंत पूर्ण मार्किंग करून घेऊया, जेणेकरून आपल्याला खाली पण ज्या चुन्या आपल्याला पूर्ण एकाच जाग्यावरती घेऊन हे करायचे आहेत ना, तर तिथं पण आपल्याला समजलं पाहिजे मध्य कसा आहे तो. आणि वरच्या बाजूने सुद्धा आपण भाईला फोल्ड करून कट मारून घेतलेला आहे. आणि भाई अस्तरची आपली जशी असती नेहमीची तशीच मी कट करून घेतलेली आहे, साधी सिंपल, त्याच्यामध्ये काही वाढवलेलं नाही काही नाही, फक्त वरच्या कपड्याचं मी चुन्या टाकण्यासाठी वाढवलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आता मी करून घेते. इथं पहा, आता काय करायचं आपल्याला समोरासमोर प्लेट टाकायचे आहेत, फक्त तीन तीनच प्लेट इथं पडणार आहेत, कारण कपडा खूप कमी होता. ज्यावेळेस तुम्हाला कपडा जास्त असेल ना त्यावेळेस तुम्ही पाच सहा अशा पण पाच पाच सहा सहा पण दोन्ही पण साईडनी समोरासमोर अशा चुन्या तुम्ही टाकू शकता, कारण खूप सुंदर दिसतं जास्त कपडा असल्याच्यानंतर. पण इथं माझ्याकडे कपडा खूप कमी होता ब्लाऊजचा, त्यामुळं मग इथं पहा अशा पद्धतीने तीन तीनच मी टाकणार आहे. आता एका साईडने तीन तीन असे आपण अर्धा अर्धा एक एक इंच फोल्ड करू शकतो. जर कपडा जास्त असेल तर तुम्ही दीड दीड इंच दोन दोन इंचसुद्धा फोल्ड करू शकता. जास्त फोल्ड केल्याच्यानंतर चुन्याचं फिनिशिंग जास्त छान दिसतं. पण इथं माझ्याकडे कपडा थोडा होता म्हणून मी इथं फक्त एक एक इंच पाव पाव इंच म्हणजे पाऊन पाऊन इंच किंवा एक एक इंचाचे फोल्ड केलेले असेल बहुतेक, मला वाटते एक एक इंचच केले मी अशा पद्धतीने. आता इथं पहा, बरोबर असा पॉईंट काढलेला आहे मी, त्याच पॉईंटवर आपल्याला जी इकडच्या तीन आणि इकडच्या तीन ह्या दोन्ही पण साईडच्या आहेत ना, आपल्याला व्यवस्थित अशा एकाच ठिकाणी फोल्ड करून घ्यायच्या आहेत. तर पहा अशा पद्धतीने एकाच ठिकाणी, तर पहा, आणि अगोदर आपल्याला एका ठिकाणी फोल्ड करून घेऊन आहे ना तिथं टीप द्यायची आहे, किंवा तुम्ही इथं टाचणी पण लावू शकता, पण इथं मी डायरेक्ट टीप देऊन घेते, कारण इकडे तिकडे सटकणार नाही. टीप देऊन घेतल्याच्या नंतर आपल्याला अशा पद्धतीने आता मी टीप थोडीशी घेतलेली आहे. इथं पहा, आता काय करायचं आपल्या टीप दिल्याच्या नंतर इथं आता ही त्याच टिपीच्या सरळ बाजूने आपल्याला बरोबर व्यवस्थित अशी सगळीकडून आपल्याला इथून तिथून आपल्याला बाहीला टिप मारून घ्यायची आहे, खालून वरून सगळीकडून जसं आहे मध्य तसंच काढून आणि एक्स्ट्राचा पूर्ण आपल्याला कपडा कट करून घ्यायचा आहे. अगदी सोपी पद्धत आहे, जास्त काहीही अवघड नाही आहे किंवा जास्त वेळ वगैरे असं जास्त काही लागणार नाही आहे. खूप सोपी पद्धत आहे, पटकन असं होऊन जाते आणि ह्या बाईचं खूप जास्त ट्रेंड चाललेला आहे. तर पहा अशा पद्धतीने आता मी कट करून घेतलेला आहे दोन्ही पण साईडनी. आता आपण खालच्या पण साईडनी पूर्ण आपल्याला मुंडेच्या साईडनी सुद्धा व्यवस्थित अशी टिप मारून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचा कपडा आहे ना ते सगळा कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने पूर्ण व्यवस्थित टिप मारून घ्यायची आणि एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा आहे. अगोदर मी मारली नव्हती, कारण आपल्याला ज्यावेळेस चुन्या आपल्याला एका जागी करायच्या असतात ना खालच्या साईडनी, त्यावेळेस व्यवस्थित येत नाही, त्यामुळे अगोदर मारायची नाही, फक्त आपण जे चुन्यावरती घेतो तिथूनच सुरुवात करायची आहे मारायला. आणि तर पहा अशा पद्धतीने आता आपण एक करून घेतलेला आहे. आता काय करायचे तर डबल फोल्ड करून हे करून घ्यायचे. इथं पहा अशा पद्धतीने आता मी काट आहेत ना खालच्या बाजूने ठेवलेले आहेत अस्तरच्या, कारण आपल्याला खालच्या बाजूने ठेवूनच वरतून ठेवा येतात काट, खालच्या बाजूने ठेवले तर वरती काट आरामशीर येतात, तर खूप सुंदर असं फिनिशिंग पण येतं. व्यवस्थित दाबटीप वगैरे मारून घ्यायची आहे. आता मी पहिली टीप मारून घेतली. आता आपल्याला दाबटीप कोणत्या बाजूने मारायची तर अस्तरच्या बाजूने पूर्ण खालचं मार्जिन आहे ना अस्तरच्या बाजूने घ्यायचं आहे आणि दाबटीप मारून घ्यायची अशा पद्धतीने. अगदी स्लो पद्धतीने व्यवस्थित असं सांगितलेलं आहे मी. अगदी सोपी पद्धत आहे, मला वाटेल तुम्हाला व्यवस्थित समजून जाईल ही पद्धत, कारण अगदी सोपी पद्धत असेल तर आपल्याला शिवणाला सुद्धा सोपी जाते शिव शिवताना आणि समजून घ्यायला सुद्धा अगदी पटकन समजून येतं की बाई कशा पद्धतीने बनवलेली आहे. इथं पहा अशा पद्धतीने. आता काय करायचं आपल्याला इतकेच काठ ठेवायचे, जितके आपल्याला वरती जे फुल होते ना ते घ्यायचेच नाही आहेत अजिबात, कारण ते काठ जास्त होतात आणि आपल्या चुन्या त्यामध्ये झाकून जातील, त्यामुळे जास्त काही घ्यायचं नाही आहे आपल्याला. जितके आपल्याला काठ आहे तिथं मी साडेचार इंचचे फक्त तेवढेच काठ घेतलेले आहेत आणि जितकं फिनिशिंग येतं ना काटाला तितकंच आपल्याला घ्यायचं आहे. फिनिशिंगमध्ये खाली जितकं फिनिशिंग होतं तितकंच मी पण वेलाचं तिथपर्यंतच फिनिशिंग घेतलेलं आहे इथं पहा अशा पद्धतीने आणि वरतून असे डबल फोल्ड करून टिप मारून घेतलेले आहे. अगदी सगळं मार्जिन वगैरे आतमध्ये जातं त्यामुळं. आणि आता उरलेलं पण साईड साईडनी मी दोन्ही पण साईडनी फिटिंग लेवलनी टिप मारून घेते, व्यवस्थित असं काठ वगैरे जोडून घेते. तर पहा अशा पद्धतीने.
खूप साधी, सिंपल आणि सोपी पद्धत आहे. अशा पद्धतीने एकदा ट्राय करून नक्की पहा, जेणेकरून तुमचा वेळही वाचन आणि वेळ कमीत कमी सोप्या पद्धतीने आपण जितकं होईल तितक्या सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न मी तुम्हाला करत असते. कारण नवीन शिकणाऱ्यांना सुद्धा जास्त काही अवघड डिझाईन जमत नाहीत, तर सोप्या सोपी डिझाईन जर बनवली आपण तर पटकन आपलं ब्लाऊज पण होऊन जातं. इथं पहा अशा पद्धतीने आता मी पूर्ण मध्य वगैरे काढून घेतलेला आहे. आता अशाच पद्धतीने मी दुसरी पण भाई बनवून घेतलेली आहे. इथं पहा अशा पद्धतीने दोन्ही पण भाई दाखवण्यामध्ये जास्त व्हिडिओ मोठा होतो, मग व्हिडिओ तुम्ही जास्त पाहत नाही, त्यामुळं मी फक्त एकच भाई तुम्हाला दाखवली. दुसरी पण भाई सेम पद्धतीने तशीच मी बनवून घेतलेली आहे. अगदी सोपी पद्धत आहे, अगदी छान अशी मस्त लुक आलेला आहे. इथं ना तुम्ही पॉईंटला जिथं आपण पूर्ण चुन्या एक ठिकाणी जोडल्यात ना तिथं तुम्ही बटन लावू शकता. अगदी सोपी कोणताही बटन लावू शकता. तर इथं पहा मी गोल्डनचा बटन ठेवून पाहते. जर तुम्ही असा बटन ठेवला ना तर खूप छान असं लुक येईल. पण इथं सिल्वरची डिझाईन होती, सिल्वरही जास्त नव्हती, कारण माझ्याकडे जास्त हे वेगळंच डिझाईन होती काटाची, तर तसा नव्हता क पॅच वगैरे काही नव्हतं, बटनही नव्हतं, संपले होते होते. तर मग मी म्हटलं नंतर लावेन, फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी डिझाईन म्हणलं एकदा दाखवून घ्यावे. तर इथं पहा अशा पद्धतीने फोल्ड करून सुद्धा दाखवते मी कसे दिसणार आहे, कसा लुक येणार आहे. तो अशा पद्धतीने लुक येणार आहे. अगदी दंडघेर वगैरे सगळं टाकून तुम्ही जर पाहिलं तर खूप छान असं पूर्ण ब्लाऊज हे आपला दिसणार आहे. तर माझा आता पूर्ण ब्लाऊज स्टिच करून झालेला आहे. मी लगेच भाई जोडायला घेणार आहे. तिथं पहा अशा पद्धतीने खूप सुंदर दिसतंय, खूप छान असं लुक येते. अजून जर तुमच्याकडे कपडा असेल तर तुम्ही अजून चुन्या टाकू शकता, खूप छान दिसणार आहे. आणि चुन्या टाकताना अजून जवळजवळ जर तुम्ही घेतल्या त्याचं अंतर तर खूप छान दिसणार आहे, खूप सुंदर असं लुक येणार आहे. तर अशाच नवनवीन पद्धतीने छान पद्धतीने सुंदर अशा ब्लाऊज डिझाईन पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नवीन नवीन व्हिडिओ, शॉपिंगचे video, blouse design, blouse cutting, dress, नऊवारी साडी, प्रत्येक गोष्टी आपल्या फॅशन डिझायनरवर या ज्योती सुरवसे फॅशन डिझायनर मराठी या चॅनलवरती आपल्या शिकवणार जाणार आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. आणि अशाच पद्धतीने तुम्ही नवीन नवीन डिझाईन ट्राय करून पहा. चला तर मग भेटूया पुढच्याच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. आणि खूप छान अशा पद्धतीने डिझाईन मी बनवलेली आहे भाईची, तर तुम्ही पण ट्राय करून पहा.